मी मुंबईतून एक 5:30ला निघालेलो आणि आता मला 8 तास लागले. नमस्कार मंडळी, शुभप्रभात. सकाळचे 5:30 वाजलेत आणि मी इथून चाललो आहे माझ्या गावी बाईकने आणि एक लग्नाची फोटोग्राफीची ऑर्डर आहे आणि इथून माझ्या इथून 313 किलोमीटर दाखवत आहे, 6.75 तासांचं अंतर. आणि ही आहे माझी बाईक. ह्या बाईकने मी चाललो आहे गावाला. तर बघूया किती वेळ लागतो आहे. तर जर्नीमध्ये काय काय घडणार आहे, काय काय होणार आहे ते देखील तुम्हाला मी सांगणार आहे. तर इथून आता निघूयात. इथून आता 5:30 वाजलेत. मंडळी, मी आता इथे मित्राच्या इथं थांबलो आहे आणि एक तासामध्ये मी इकडे पनवेलला आलो आहे आणि इथं नाश्ता वगैरे पोहा वगैरे केला. हा माझा मित्र जयेश, त्याने इकडे फ्लॅट घेतला आहे. तर ही बिल्डिंग आहे आणि अशी इथं पार्किंग वगैरे आहे. त्याची इकडं गाडी आहे आणि इथून आता मी निघणार आहे गोवा हायवेला. Let's go, चला. 8:30ला मी पनवेलवरून निघाला होतो. आता 9:30 झाले. तुम्ही बघू शकता घड्याळामध्ये 9:30 झाले. आणि आता मी असं पोहोचलो वाकणला. इकडून डायरेक्ट पालीवरून रोड येतो आणि हा सरळ जातो गोव्याला. हा इकडनं पनवेलवरून येतो. आता मी चिपळूणला पोचलो. 8:30 वाजता मी पनवेलला होतो आणि पनवेलवरून इथं यायला मला 3.5 तास लागले. हा बघा, हा इकडे चिपळूणला रोड होतो. चिपळूणवरून हा इकडे सावर्ड्याला, म्हणजे एक 50 एक किलोमीटर संगमेश्वर आहे. चिपळूण तलावले गाडी आलेली आहे. मंडळी, मी आत्ता पोचलो आहे संगमेश्वरला. हे संगमेश्वरचं रेल्वे स्टेशन आहे, मी तुम्हाला दाखवतो. आणि मी पनवेलवरून 8:30ला निघालेलो. आत्ता वाजलेत 1ला 10 मिनटं आहे. मला 4.5 तास लागले. आणि माझ्याकडे आहे युनिकॉर्न, त्यामुळं मी लवकर आलो असं मला वाटतं. कारण का काही ठिकाणी चांगला रोड होता तिथे मी 100च्या स्पीडला पळवली गाडी आणि बाकीच्या ठिकाणी 60, 70, 80 अशा ठिकाणी मी हा स्पीड होता माझा. नमस्कार मंडळी, फायनली मी पोचलो गावाला. आता 1:30 वाजला आहे. मी मुंबईतून एक 5:30ला निघालेलो आणि आता मला 8 तास लागले. ही माझी युनिकॉर्न आहे आणि इकडे हे आता गाव दाखवतो, खापरवण्यावाडी. हे बघा, एक घराच्या पाठीमागची बाजू तुम्हाला दाखवतो.
हे बघा, मुंबईतून आलेले चाकरमाने काम बघा काय करतायत. हो भाऊ, काय करताय?
नमस्कार महेश राव, नमस्कार.
बघा हे तात्या काय चाललंय?
लकडी लकडी उपसते.
यंदा पाऊस भरपूर लागला, त्यामुळं जरा कामं पण लेट चालू आहेत. अरे हे काय बेंडल बोलत नाहीत, ते दोन दाखवत आहेत.
हे बघ, हे असं काम करायला लागतं मुंबईत आल्यावर.
अच्छा, मुंबईतून आल्यानंतर असं काम करायला लागतं.
त्याच्यावर ठेवू काय?
मंडळी, कसा वाटला व्हिडिओ आणि तुम्ही कोणत्या एरियातून बोलताय ते देखील मला कमेंट करून सांगा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद, बाय बाय, टाटा.